नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये B.Ed CET नंतरचा जो निकाल आहे तो प्रसिद्ध केल्यानंतर जी कॅप प्रोसेस सुरू होते तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच B.Ed general आणि स्पेशलचा जो निकाल आहे तो अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. रिस्पॉन्स शीट यापूर्वी आली होती, परंतु स्कोअर कार्ड हा टॅब देखील तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाला आहे, परंतु अद्याप हा निकाल पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. तर कॅप राऊंडमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच वेगळं पोर्टल उपलब्ध करून दिलं जातं, लिंक देखील वेगळी असते आणि येथे पुन्हा नव्याने नोंदणी करावी लागते आणि याचबरोबर डॉक्युमेंट जे आहेत याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच प्रसिद्ध केला जाईल आणि डॉक्युमेंट अपलोड देखील करावे लागतात आणि त्यानंतर वेगळी फी देखील पे करावी लागते आणि अशा प्रकारे 20 दिवसांचा कालावधी दिला जातो आणि त्यानंतर एकत्रित मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जाते आणि याच कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे B.Ed अभ्यासक्रमांकरता जे कॉलेजेस आहेत हे कॉलेजेस देखील उपलब्ध करून दिले जातात. आणि कॉलेजची लिस्ट कशी पाहायची तर याची परिपूर्ण माहिती आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवरती देखील दिली जातील. जशा याद्या उपलब्ध होतील तशी ही माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. तर 20 ते 25 दिवसांकरता नोंदणी प्रक्रिया राबवली जाते. मेरिट लिस्ट आल्यानंतर कॅप प्रोसेस सुरू होते. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भातले अपडेट प्रसिद्ध होतील आणि ब्रॉशर देखील येतं, परंतु अद्याप या संदर्भात कोणतीही माहिती पुस्तिका उपलब्ध झालेली नाही आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट्स आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.